जय सेवालाल. समस्त भारतेमेर गोर बंजारा समाजेन म श्रीनिवास राठोड इंदुरो जय सेवालाल. भाईयो, मुंबई माई पहिली वणा गोर बंजारा समाजेरो एक महोत्सव वेन जारो छ. म्हणजे आपण बोली भाषा, आपण वेशभूषा, आपण कपडा कसे प्रकारे पेनाती पेरते आरे ते, आपण धाटी काई वेत्ती, आपणो कल्चर काई वेत्तो. जेम जेम आपणेन मालम छ, आंतरराष्ट्रीय खाणो आपणो सळोई छ, जे आपणे शिवाय केनी बणातो आयेनी. कोनी काई? तो ई महामहोत्सवेन प्रत्येक घरे माईती दी मनक्यान आयेर छ आणि सक्सेस करन बतायेर छ की कती न कती बंजारा समाज भी खूप मोठे प्रमाणे में जो कोण सक्रिय छ आणि ये बंजारा समाजेर महोत्सवेन आता आपण देखेर छ की आपण वडिलोपार्जित जे काही ठेवा छ, ई जो कोण ये कल्याण नगरीरे माई अब 8, 9, 10 आंगेर महिना आम्ही चालू वेरो छ. तो ये 3 दनेर महामहोत्सवेर आनंद ले सारू तम आओ, सळोई खाये सारू आओ, लेंगी बोले सारू आओ, घाघरा, चुनरी, ओढणी, बलिया, जतरा काही आपणो पेहनाव छ, ई लेन आओ. केनी नंगारा चाय, केनी थाळी चाय, केनी डपडा चाय, केनी डपडी चाय, जतरा काही आपणे समाजेर साहित्य छ, वो साहित्यरो सेती मोटो सम्मेलन ई बंजारा महोत्सवेर माध्यमे माईती जो कोण आणि इंदूर जे आयोजक छ, ई आयोजक म्हणजे आपणो बंजारा परिवार छ पूरे भारते माईरो. तो ध्यान रखाडो, जे तारीख छ वो 8, 9, 10 मार्चेन जो कोणी चालू वेवाळो छ, परबाती ती तो रातेर 10:30, 11 वाजे ताणे ई प्रोग्राम रेवाळो छ. सतत लगातार 3 दन ई प्रोग्राम रेवाळो. मोटी मोटी हस्ती आपणे समाजेर जतरा काही मंत्री संत्री छ, जतरा काही आपण पोलीस अधिकारी छ, जे काही कर्मचारी छ, जे सरकारी छ, निम सरकारी छ, प्रायव्हेट जॉब करेवाळा छ, ई बंजारा समाजेर महोत्सव देखे लायक वेवाळो छ. तो ई 8, 9, 10 तारीखे मार्चेन जे वेरो छ, ये पर जे प्रदर्शनी छ, सांस्कृतिक आणि आकर्षण, मनोरंजन असे प्रकारे जो कोण ई प्रोग्राम वेवाळो छ. तो सब वेताणी आओ, हम तो आजरे छा, तम भी आओ.
जय सेवालाल.
जय सेवालाल.
जय सेवालाल.